New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
आयुक्तांनी खुर्ची जपण्यात वेळ घालवू नये, शहराच्या विकासाकडे लक्ष द्यावं. मोठमोठ्या नेत्यांची व्यंगचित्रे प्रसिद्ध झाली आहेत, त्यात आक्षेप अथवा अब्रू जाण्यासारखं काय असतं? आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी पाठवलेल्या नोटिशीला मी उत्तर देणार नाही. त्यांनी न्यायालयात जावे, मी न्यायालयातच उत्तर देतो, असे आम आदमी पार्टीचे अभिषेक पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. अभिषेक पाटील यांनी 18 सप्टेंबर रोजी आयुक्तांचे खुर्ची सम्राट आयुक्त असे दिलेले व्यंगचित्र प्रसिद्ध केले होते. त्याबाबत आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी 1 कोटी रुपयांची अभिवृत्त दाव्याची नोटीस अभिषेक पाटील यांना बजावली होती. सदर नोटिशीबाबत अभिषेक पाटील यांनी पत्रकार परिषदेत, मी कोणत्याही खटल्याला भीक घालणार नाही. आयुक्त इचलकरंजीचे मालक नाहीत, नोकर आहेत. त्यांनी न्यायालयात कार्यसम्राट असल्याचं सिद्ध करावं. मी खुर्ची सम्राट असल्याचं सिद्ध करून दाखवतो, असे खुले आव्हानच दिले आहे. आयुक्त दिवटे यांना लोकसेवा जमत नसेल तर खुर्ची सोडावी. नागरिकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न खपवून घेतला जाणार नाही. माझे व आयुक्त यांचे वैयक्तिक वैर नाही. माझे सामाजिक कार्य पूर्वीपासून सुरू आहे. नागरिकांच्या समस्या विरोधात मी आवाज उठवण्याचा नेहमीच प्रयत्न केला आहे आणि तो उठवत राहणारच. त्याचबरोबर इचलकरंजी महानगरपालिका आयुक्तांची हुकुमशाही आगामी काळात मोडीत काढणार असल्याचंही आम आदमी पार्टीचे अभिषेक पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. पत्रकार परिषदेस अर्जुन बागडे, राहुल बिळगीकर, लक्ष्मण मुदगोंडा, अवधूत रणशिंगे, नितीन बिगळीकर उपस्थित होते.